राज्यातील शाळा आजपासून सुरू होणार आहे. विद्यार्थ्यांचा आजच शाळेतला पहिला दिवस आहे. त्यामुळे पहिल्या दिवसाच्या पार्श्वभूमीवर आज शिक्षकांकडून विद्यार्थ्यांचं अगदी उत्साहात स्वागत केलं जातंय. तर वसमत शहरात ढोल ताशा वाजवून विद्यार्थ्यांचं स्वागत हे करण्यात आलेलं आहे.
द्वारावरच बँड वाजवून, ढोलताशा वाजवून मुलांचं या ठिकाणी प्रवेशाच्या ठिकाणी स्वागत केलं. त्यानंतर विद्यार्थ्यांना आज प्रार्थनेच्या वेळेस अतिशय उत्साहानं मुलांना सुद्धा राष्ट्रगीत, महाराष्ट्रगीत आणि या ठिकाणी या, या ठिकाणी म्हणून मुलांनी आपल्या शाळेला सुरुवात केलेली आहे. या शैक्षणिक वर्षामध्ये गतवर्षीच्या शैक्षणिक वर्षापेक्षाही उत्साह या ठिकाणी मुलांना मिळावा आणि मुलांच्या बाबतीमध्ये काळजी प्रत्येक शिक्षक आणि पालकांनी घ्यावं या दृष्टिकोनातून प्रत्येक मुलाला आणि पालकांना सुद्धा या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलेलं होतं. पालकांना या ठिकाणी स्वागत केलं सुरुवातीला आणि पालकांच्या नंतर सगळे नवीन येणाऱ्या विद्यार्थ्यांचं सुद्धा पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करण्यात आलं.